नरेश मामा शकुनी बुद्धिमत्तेची वार्ता या विश्वातील प्रत्येक घटकाला खराडताना न्यायादाय भेटत आणि म्हणून त्या आपल्या धूर्त बुद्धिमत्तेला कृष्ण पुत्र प्रत्युन्न आपल्या वयाचा मान राखत कर प्रणाम करतोय गांधार नरेश मामा शकुनी समाधान वाटलं

या यज्ञास्वाची आम्हाला नितांत गरज आहे म्हणून त्या यज्ञास्वाचा सहाय्य करता म्हणून मी आपल्याला विनंती करू इच्छितो आहे त्या अश्वाची आम्हाला नितांत गरज आहे तो अश्व आपल्या भाच्यांना आपण सांगून त्यांची समजूत काढून आमच्याकडे आपण सुपूर्द करावा आणि या आपण आम्हाला सहकार्य करावं ही माझी प्रांजळ सद्भाव आहे कृष्ण अश्वाच्या तू इथल पण माझ्या पाचनी अश्व बंधन केलं याला कारण आहे अस्वित असलेली पत्रिका म्हणजे तुमच्या राज्याचा या देपुरात तुमचं स्थान तुम्ही ठेवला मग हा वाद जर का मिटला जावा ही का तुमची इच्छा असेल तर यावरचा मार्ग समोर। नरेश आपले मामा, मामा यांचा रथ रथून उभा राहिला त्यांची मी समजून घालण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकायला काही तयार नाही आणि म्हणूनच मी आपल्याकडून अपेक्षा वाढतो आहे माझी ही विनंती समजा रक्तपात होण्यापेक्षा उगाच या प्रसंगांना वेगळी वळण लागण्यापेक्षा सामंजस्याला हा भाग जर का सोडवायचा झाला तर यावरचा एकच उपाय म्हणजे एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू इच्छितोय जो आमचा यज्ञाश्व हस्तिनापुरातील वीरांनी बंदिवान केलेला आहे त्या यज्ञाश्वाची आम्हाला नितांत गरज आहे

आणि असुवा मी केलं असतो मी सोडला असतो पकडला शरण आला असता रास्त शंका उपस्थित केला मी काय केलं असत हे प्राप्त परिस्थितीच अनुकरण करता सर्वस्वी निर्णय माझ्याकडे राहिला मी तुमच्यावर कोणती जबरदस्ती केले

अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्राप्त केलेल्या राजा करावा याचा अर्थात अश्वमेध यज्ञाचा यजमान म्हणून यज्ञ कंकण बांधून जो यज्ञ वेदीवर यजमान म्हणून बसतो त्याच्यावर निदान चौसष्ट तरी राजांनी अभिषेक करावा लागतो गोष्ट मान्य आपल्याला मग मला सांगा तुम्ही जर अश्वभेध येत केला असता तर निदान चौसष्ट असत आहे कारण सामंजस्यानं बरेच प्रश्न सुटले जातात दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो तर तुमच्या आधी मी असतो मी जातीवंत वीर आहे जातीवंत वीर कधी दुसऱ्या कुणाला शरण जात नाही हे एका बाजूने झालं पण एकामेकांना जर समजून घेतलं ना तर गेला पर्याय ऐकून घ्या या आतापर्यंत ते अश्वमेध झाले या अश्वमेधात कित्येक राजांनी अश्व, अश्व, अश्व बंदीवान केले याची आपल्याला कल्पना असेल आणि कित्येक करभार खंटणीसह तातीत गुण घेऊन

सुद्धा सत्कार्याच्या मार्गानं तेव्हा त्याला मी जातीवंत आहे म्हणून सांगण्याची गरज लागत नाही त्याचा अस्तित्व हे मान्यच करत पण मी काय तुम्हाला म्हणालो यापूर्वी ते अश्वमेध यज्ञ झाले त्यात कित्येक राजकर्ते कित्येक राजकर्त्यांना खरोबर खंडणी सहित जाती तोड घेऊन शरण गेले याचा अर्थ असा कधी होत नाही की ते निर्बली होते किंबहुना त्यांच्या सामर्थ्य नव्हतं ते ढाळ होते

त्या प्रभो रामचंद्रांना करबार खंडणी सह दाती पूर्ण घेऊन शरणांगती पत्करली होती याचा अर्थ तो भ्याड होता असा होत नाही तर तो शरण कुणाला गेला त्या तत्वाला जो यजमानपदी यजमान म्हणून बसला त्याच्या पुण्य संचालन तत्वाला गेला हा ज्याचा त्याच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न झाला शरण यायचं असेल तर शरण या न पेक्षा तुमचं काही ते पाऊल उचला आम्ही युद्धासाठी सुसज्ज आहोत कुठल्या आश्रमात जाऊन शिकण्याची गरज ऐका तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर सामंजस्यानं सोडूया अवघात भांडूया नको बोल बोल सुयोधन युवराज सुयोधन या विश्वाच्या पाठीवर शरण जाणं म्हणजे ध्यानपणाचं लक्षण ही संकल्पना कधी मुळात काढून टाका तुम्ही कारण या विश्वाच्या पाठीवर एकमेकांना सहकार्य करण्याची जर भावना मनाच्या ठिकाणी मन निश्चय दृढ असेल तर त्याला भ्याड हे नाव कधी देता उपयोगी नाही तो एक सामंजस्याचा भाग म्हणूया आता मी तुम्हाला सूचित करतोय यादवांचा यज्ञाश आपण बंदिवान केला या विश्वात व्यक्ती आहे तेवढ्या प्रवृत्ती आहे तुमच्या बुद्धिमत्तेनुसार जर तुम्ही आमच्या यजमानपती बसणाऱ्या बलराम काकांच्या म्हणजे तुमची एका बाजूला गुरु माऊली या गुरुमाहुलीचं तत्व तुम्ही बोलतला मग त्या तत्वाला शरण जावं ही जर का तुमची इच्छा असेल तर मोठ्या मनानं तुम्ही शरण चला नपेक्षा तुम्हाला जातीवंत विरातचा धर्मांचा आमचा बर विजय बनवा आम्हाला चिंत करा आणि तुमचा विराद्वया विश्वाला आम्ही

हलक्या हाताने सोडविणार आधी गुंत्यात अडकणार नाही पहिली गोष्ट लक्षात घ्या आणि तो कुंत्यात अडकतो तो हलक्या हाताने सोडवायला जाणार नाही मी हलक्या हाताने सोडवायला आलोय तर तुम्हाला सोडवायचा असेल आणि सामंजस्यानं हा भाग जर मिटवायचा असेल गुंत्यात भडकण्याचा माझाही प्रश्न नाही तुमचाही प्रश्न तुमचा मिटवायचं असतं ना तर जेव्हा तू विनंती करत होता तेव्हा दशुवादीला असत संघर्ष्व निघणार नाही आता सुधारणार नाही असं मी का म्हणालो याच्या मुळाशी कारण आहे कारणात स्पष्टीकरण शब्दां शब्द कृष्ण पुत्र प्रत्युम्न आपल्याला पटवून देईल या विश्वाच्या पाठीवर असतील ना पुढचे युवराज अस्तिनापूरचे भावी राजेवण्याची स्वप्न तुम्ही पाहता मग मला सांगा हस्तिनापूरचे भावी राजेवण्याची स्वप्न जो अस्तिनापूरचा युवराज आपल्या मुलाच्या ठिकाणी बाळगतो त्या हस्तिनापुराच्या युवराजाला आपली मर्यादा आणि आपलं तत्व हे कळू नये का मर्यादा आणि तत्व शिर हरणाचा प्रश्न संबंध आणि तो प्रसंग आठवा म्हणजे आपला गुंता आपणच सोडवा मला बोलण्याची गरज नाही

माझी आत्ते माझी आते, आते द्रौपदी ही नात्याला आपली कोण असा प्रश्न मी विचारणार नाही कारण नाती एकामेकात गुंतलेली आहे तुम्हाला परिपूर्णरित्या माहीत आहे अशी अपेक्षा बाळगतो आणि पुढे जातो युवराज सुयोधन माझी आत्ते द्रौपदी ही द्रौपदी जरी उत्तात हरली गेली पांडवांकडून त्यावेळी तिला भरपटत तिचा केस शकलेला धरून केवळ आपल्या अनुज्ञेनं

तुम्हाला सांगतो हा तो प्रश्न आहे तो हलक्या हाताने माझी पितृदेवता या या पितृदेवतेची द्रौपदी बहीण होती पण त्या पलीकडे जाऊन केला होते नाही अर्थात माझी पितृ देवता शब्दाने तिथं भाष्य करण्यास खऱ्या अर्थाने समर्थ का तुम्ही मी वीर म्हणून युद्धाशिवाय सोडणार नाही तर जातीवंत वीर तुम्ही होता हस्ती भावी राजे स्वप्न तुम्ही पाळता तुम्ही सुवर्णांना या शब्द प्रयत्न वापरल्याच्या मुळाशी होत

આ પ્રશ્ન ચુક્યાવર સા વિચારવું કાપવા મળે

ज्यांचे हात दगडा खाली आहेत ना ते तो दगड हलून आपले हात मुक्त करण्यासाठी इच्छुक नाही खरा घोटाळा आहे आणि म्हणूनच मी एक सर्वसामान्य मी एक लहान लहान योद्धा आहे वास्तविक हे मी बोलू नये पण माझी विधान सत्य करण्यासाठी मला बोलावं लागलं हट्ट माझा एकच माझा तत्व एकच यज्ञाश्व देताय की नाही अनुभवानं किंवा उन्हा सामंजस्यानं हा यज्ञास्व आमच्याकडे तुम्ही देणार नाही किंवा तुमचं कायदे पाहून तुम्ही उचलू शकता